आता एक बातमी आहे शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाशी संबंधित. आमदार अपात्रता प्रकरणावर आजही सुनावणी होण्याची शक्यता कमीच आहे. सुप्रीम कोर्टात प्रकरण नंबर 1 वर अजूनही सविस्तर सुनावणी सुरू असल्यामुळे या प्रकरणी सुनावणी होण्याची चिन्ह कमी दिसत आहेत. आज सायंकाळपर्यंत या सुनावणीची नवी तारीख समजणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र न केल्यामुळे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल आहे. आता एक बातमी आहे शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाशी संबंधित. आमदार अपात्रता प्रकरणावर आजही सुनावणी होण्याची शक्यता कमीच आहे. सुप्रीम कोर्टात प्रकरण नंबर 1 वर अजूनही सविस्तर सुनावणी सुरू असल्यामुळे या प्रकरणी सुनावणी होण्याची चिन्ह कमी दिसत आहेत. आज सायंकाळपर्यंत या सुनावणीची नवी तारीख समजणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र न केल्यामुळे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल आहे.